लोकसभेला विशाल पाटलांनी चमत्कार केला. विशाल विश्वजीत ही जोडी राज्यभरात चांगलीच गाजली. मग काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते लोकसभेचा विजय साजरा करायला लागले. त्यानंतर मात्र सुस्तावले. आघाडीच्या नेत्यांनी दिवाळीचा फराळ खायला सुरुवात केली तेव्हा आपल्या आजूबाजूला महायुतीने कशी फिल्डिंग लावली आहे ती या नेत्यांना उमजू लागली. पण तोपर्यंत वेळ तर गेली नव्हती. सुरुवातीला वन साइड सांगली जिल्हा हा महाविकास आघाडीच्या बाजूने राहील असं बोललं जात होतं. पण आठीच्या आठी जागा आता महायुतीनं रेसमध्ये आणल्यात. आता इथला प्रचार जोरदार ताणला गेलाय. कालपर्यंत वन साइड वाटणारे मतदारसंघ रेसमध्ये आले. पण सांगली जिल्ह्याची स्टाईल म्हणजे इथली लोक नेत्याला कधी आडवं लावत नाहीत. आमदाराला नेता करणं हा इथल्या लोकांचा छंद आहे. ज्याचं भविष्य मोठं दिसतंय त्याच्या मागं इथली लोक उभी राहताना दिसतात. कारण विकास कामं हा फक्त इथं चर्चेला मुद्दा असतो. आपला नेता मोठा करायचा आणि त्याच्या नावावर पुढची पाच वर्ष गप्पांचा फड रंगवायचा हे प्रमुख धोरण असो. तर सांगलीच्या आठ जागा, इथली काटाकाटी आणि इथली आत्ताची फिल्डिंग नेमकी कशी लागलीये तीच या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूयात ती सांगली आणि मिरज पासून. महाविकास आघाडीच्या जिल्ह्यातल्या नेत्यांना एका गोष्टीसाठी श्रेय द्यावं लागतं, ते म्हणजे मिरजेच्या जागेवरनं. म्हणजे आज काय होईल यापेक्षा उद्या काय होईल याचा विचार हे नेते अधिक करत असतात. समजा राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि मिरजेमध्ये तुल्यबळ उमेदवार देऊन मिरजेतनं सुरेश खाडेंना आपण पाडलं आणि चुकून जतमधनं गोपीचंद पडळकर निवडून आले तर तर जिल्ह्यातनं एखाद दुसरा आमदार म्हणून पडळकर उद्या मंत्री पण व्हायचे, पुढे जाऊन पालकमंत्री व्हायचे. आणि असं झालं तर विश्वजीत, विशाल, जयंत पाटील या सगळ्यांना लय म्हणजे लय लोड आला असता. भविष्यातला हाच धोका ओळखून मिरज ही महायुतीसाठी सेफच ठेवायची अशी खेळी महाविकास आघाडीच्या कुठेच न जुळणाऱ्या सगळ्या नेत्यांनी केल्याचं बोललं जातं. सांगायचा मतितार्थ इतकाच आहे की मिरज वन साइड आहे, खाडे इथनं निवडून येणारच आहेत. उद्या महायुतीचं सरकार बसलं तर ते पालकमंत्री होतील आणि जिल्ह्यातले आघाडीचे नेते टेन्शन फ्री होतील. पण हाच समंजसपणा आघाडीच्या नेत्यांनी सांगलीत मात्र दाखवलेला नाहीये. राज्यातलं वातावरण जेव्हा भाजपचं होतं तेव्हा मदन पाटलांच्या घरातनं कोणी समोर आलं नव्हतं. पण जस जसं वातावरण महाविकास आघाडीचं दिसायला लागलं, विशाल पाटील खासदार झाले तसे पृथ्वीराज पाटलांसमोर दादा घराण्यानं स्पर्धक ठेवला. अर्थात असं असलं तरी एक हाती इथं पंजा चालवायचा, दादा घराणं डोक्यावर बसेल इतकंही मोठं नाही करायचं हे इथलं समीकरण. तरी सुद्धा किती फुटतात आणि कोण फुटतात यावरती इथली गणितं ठरणार आहेत. वन टू वन फाईट असती तर काँग्रेसच्या पथ्यावरती ही जागा वन साइड बसली असती. आता जयश्री पाटील किती मतं खेचतात यावरती पृथ्वीराज किती तोडतात हे आपल्याला कळेल. आता बोलूयात जत बद्दल, तासगाव कवठे महाकाळबद्दल आणि खानापूर या मतदारसंघाबद्दल.
जतमध्ये भाजपनं पडळकरांना उभं केलंय. एकमेव मतदारसंघ जिथं लोकसभेचा कौल संजय पाटलांच्या बाजूने राहिला. पडळकर हे धनगर समाजाचे नेते, पर्यायानं धनगर मतांचं ध्रुवीकरण पडळकरांना साथ देणार. भाजपकडनं बंडखोरी झाली आहे की लिंगायत समाज महाविकास आघाडीकडे शिफ्ट होऊ नये म्हणून खेळलेली ही चाल आहे हे सध्या तरी सांगता येत नाहीये. इथं सावंतांना पडळकरांनी वातावरण टाईट करून ठेवलंय, पण जसं शेवटी ठरतं बाहेरचा येऊन डोक्यावर बसेल त्यापेक्षा आपल्या आपल्यात वाटून घेऊया या तत्वावर जतचा कार्यक्रम होऊ शकतो. आता खानापूर आटपाडीतनं राजेंद्र अण्णा आणि तुतारी ही समीकरणं बसली असती तर सुहास बाबरांना ही सीट लोड गेली असती. पण राजेंद्रांना बंडखोर झाले, वैभव पाटील तुतारीचे उमेदवार झाले आणि सुहास बाबरांचं मैदान सोपं होत गेलं. पक्ष सोडून आबागट सुद्धा बाबरांच्या मागे उभा राहतो, त्यात अनिल बाबरांची सहानुभूती आहे, त्यामुळं इथं धनुष्यबाण चालतोय असंच दिसतंय. तासगाव कवठे महांकाळबद्दल बोलायचं तर रोहित पाटलांना आपली लढाई अगदी झोपून होईल असं सुरुवातीला वाटत होतं. संजय काकांचे सुपुत्र मैदानात असते किंवा घोरपडे असते तर ही लढाई लुटुपुटूची ठरली असती. पण स्वतः संजय काका घड्याळ घेऊन आले आणि वातावरणच टाईट झालं. एक मत दोन आमदार म्हणून घोरपडेंनी सुद्धा संजय काकांचा प्रचार जोरात चालू केलाय. पण मुद्दा असा आहे की घोरपडे चारच महिन्यांपूर्वी संजय काकांना खासदारकीला मतं देऊ नका असं म्हणत होते. चार महिन्यात पलटी मारल्यानं लोकांना काही पटना झालंय. त्यात आबांची पुण्याई ही रोहित पाटलांच्या पथ्यावर पडेल. लोक बोलत नाहीयेत पण रोहित पाटलांना मोठा स्विंग देऊ शकतात असं म्हटलं जातंय. आता यानंतर येतो तो पलूस कडेगाव, वाळवा आणि शिराळा. पलूस कडेगावातनं vishwajeet kadam वन साइड चाललेत. संग्राम देशमुख हे खमका पर्याय म्हणून कदमांच्या समोर येत होते, पण मागच्या वेळी अचानक घेतलेली माघार, पदवीधरमध्ये आलेलं अपयश यामुळे देशमुखांचं वारं जिरवणारं ठरलं. जुना गट पहिल्यासारखा राहिलेला नाहीये आणि इथं vishwajeet kadam स्ट्रॉंग ठरत गेलेत. आपण सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे इथली लोक आमदाराला नेता आणि नेत्याला अजून मोठा नेता करण्यात माहीर आहेत. त्यामुळे वसंतदादा असू देत, आर आर आबा असू देत किंवा पतंगराव कदम यांच्या निवडणुका घासून व्हायच्या, पण निवडून यायचे हेच नेते. महाविकास आघाडी सत्तेत बसली तर कदम साहेब कॅबिनेट, भविष्यातला सीएम पदाचा चेहरा, त्यामुळे साहजिकच कदम साहेब पडायचे चान्सेस कमीच ठरतात. आता वाळव्याचं गणित सुद्धा तेच. जयंत पाटील मातब्बर उमेदवार, पण जयंत पाटलांचं गणित सुद्धा अनेकदा चुकतं. जयंत पाटलांना भविष्याचा अंदाज असता तर कधी एकेकाळी त्यांनी निशिकांत पाटलांना मोठं होऊच दिलं नसतं. आज घड्याळ घेऊन निशिकांत पाटील जयंत पाटलांच्या समोर उभे ठाकलेत. नाही म्हणायला वातावरण टाईट करून ठेवलंय, पण आमचे साहेब सीएम होणार आहेत या गेल्या वीस वर्षांच्या राजकारणावर परत एकदा साहेब साहेब आहेत हे गणित जयंत पाटलांच्या पथ्यावरती वाळव्यामध्ये पडताना दिसू शकतं. आता राहतो तो शिराळा. वरच्या भागातनं satyajeet deshmukh मैदानात आलेत तर तुतारीकडनं मानसिंगराव नाईक आहेत.
देशमुख घराणं शिवाजीराव देशमुखांची जुनी फळी ही देशमुखांची बेरीज. मानसिंगराव नाईक तसे अघळपघळ आणि निवांत नेते. जेपी म्हणतील तीच भूमिका हे सूत्र ठरलेलं. पण जेपींची अर्थात जयंत पाटलांची गावं मानसिंगराव नाईकांच्या मागे खमकी म्हणून उभी राहतात. लढाई तुल्यबळ, पण शिराळची अमित शहांची सभा ही डाऊन राहिली आहे. आता पवारांची बैठक इथं महत्वाची ठरेल. जेपींची गावं कामाला येतील, पण सामना इथनं वन टू वन होईल हे मान्यच करावं लागतं. जाता जाता मिरज, khanapur atpadi, पलूस कडेगाव आणि वाळव्याच्या पैजा लावणं तसं सोपं दिसतं. तासगाव कवठे महांकाळ, शिराळा आणि सांगलीच्या पैजा जरा ठरवून विचार करून लावाव्या लागतात. तर जतची पैज लावणं तसं तरी सध्या अवघड कार्यक्रम म्हणता येतोय. बाकी आमदारांचा नेता, नेत्यांचा मोठा नेता हे समीकरण मात्र इथं लागेल असंच दिसतंय. अर्थात कृष्णेच्या पाण्यासारखं इथलं राजकारण कालपर्यंत शांत असलेलं कधी घरात घुसून बोऱ्या बिस्तारा उचलायला लावेल हे काही सांगता येत नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, Sangli जिल्ह्यातल्या सगळ्या जागांवरती कुणाचा जोर असणार आहे, महायुती की महाविकास आघाडी? तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.